Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
विविधरंगी कार्यक्रमांनी साकारला यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव. केंदूर येथे बीट पातळीवर विविध स्पर्धांचे आयोजन. जिल्हा परिषद प्राथमिक विभाग पुणेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा तसेच त्यांचा व्यक्तिमत्व विकासात भर पडावी यासाठी पंचायत समितीच्या माध्यमातून केंद्र स्तर, बीट स्तर, तालुका स्तर आणि नंतर जिल्हा स्तर अशा स्वरूपाच्या स्पर्धा घेतल्या जातात. या स्पर्धांमध्ये कबड्डी, खो खो यासारखे सांघिक खेळ तर धावणे, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी या वैयक्तिक खेळासह वक्तृत्व स्पर्धा, भजन स्पर्धा, प्रश्नमंजुषा, नृत्य स्पर्धांचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केंदूर या ठिकाणी करण्यात आले होते. या बीटस्तरीय स्पर्धेसाठी शिरूर तालुका पंचायत समितीच्या उपसभापती सविताताई पऱ्हाड, केंदूर नगरीचे प्रथम नागरिक सरपंच अमोल थिटे, माजी सरपंच सूर्यकांत थिटे, माजी सरपंच भरत साकोरे, माजी सरपंच अभिजित साकोरे, उपसरपंच भाऊसाहेब थिटे, अध्यक्ष संपत सुपेकर, उपाध्यक्ष फक्कड थिटे आणि मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धांचे नियोजन विस्तार अधिकारी एल डी काळे, केंद्र प्रमुख दत्तात्रय शिंदे, केंद्र प्रमुख विश्वास सोनवणे, केंद्र प्रमुख सुनील जोशी, मुख्याध्यापक जयसिंगराव नऱ्हे, मंगेश गावडे, किसनराव हरपुडे, अंजना चौधरी, मोहन विधाटे, सुरेश खैरे, सुभाष कोरडे, हरिप्रसाद पुंडे, प्रदीप थोरात, Kale sir, Padwal madam, Mandakini Thigade, Vaishali Thite, Suryakant Daphal, Balasaheb Shinde, Rohidas Ghodekar, Patil Daphal, Narwade sir, Gaikwad sir, Sampat Kandalkar, Dattatray Gadge, Vishwas Sakore, Rohini Naikare आणि पाबळ, केंदूर, कान्हूर, मेसाई केंद्रातील शिक्षकांनी केले. स्पर्धांचे परीक्षण प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे, पुंडे सर, गवळी सर, दाभाडे सर आणि जिजाबाई थिटे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिवाण विधाटे तर आभार विजयराव थिटे यांनी मानले. Maharashtra news live.
आज या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व खेळाडूंनी अतिशय जोशामध्ये सहभाग घेऊन ही क्रीडा स्पर्धा आणि कला महोत्सव अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न केला. यासाठी या बीटचे विस्तार अधिकारी असतील, केंद्रप्रमुख असतील, सर्व केंद्रांचे आणि शिक्षक यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. त्याचबरोबर गावातील पदाधिकारी, सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती यांचं सुद्धा या कामाला सहकार्य लाभलेलं आहे. मी शाळेच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी पाबळ बीटस्तरीय क्रीडा स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं बीटच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या. यासाठी आम्हाला आमच्या बीटचे स्तराधिकारी सन्माननीय काळे साहेब, तसेच पाबळ केंद्राचे केंद्रप्रमुख शिंदे सर आणि मी केंद्रप्रमुख म्हणून या ठिकाणी उपस्थित होतो. या यांच्या आमच्या उपस्थितीमध्ये हा सर्व कार्यक्रम यथोचित चांगला व्यवस्थित पार पडला. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी त्यांच्या अंगी असलेले विविध कलागुण या ठिकाणी दर्शवलेले पाहायला मिळतात आणि या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमही या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं भरगच्च गर्दीच्या स्वरूपात पाहायला मिळाले आणि या ठिकाणी लोकांचा प्रतिसादही अतिशय उत्स्फूर्त आणि चांगला असलेला आढळून आला. व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच सर्वांचा सहभाग या ठिकाणी अतिशय चांगला जोमानं दिसून आल्यामुळं या ठिकाणी अतिशय छान प्रकारे हे यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आला. धन्यवाद.
केंद्र पाबळ यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवामध्ये असणाऱ्या या तिन्ही केंद्रामधील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. त्याचा विद्यार्थी, पालक आणि केंद्राचे ग्रामस्थ, त्याचबरोबर सगळे असणारे शिक्षक यांनी अत्यंत मुलांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करून हा महोत्सव यशस्वी करण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावली गेली. आणि हा महोत्सव म्हणजे भविष्यकाळामधील असणारे विद्यार्थी हे वेगळ्या क्षेत्रामध्ये क- कलाकार, खेळाडू यासाठी एक प्रोत्साहन देणं आणि खेळाडू वृत्तीची जोपासना करण्यासाठी हा महोत्सव निश्चितपणे उपयुक्त आहे. यासाठी असणारे पंचायत समिती आमचे विस्तार अधिकारी माननीय काळे साहेब, त्याच्यावर माझे असणारे सहकारी विश्वास सर, त्याचबरोबर असणारे माझे दुसरे सहकारी नरे सर आणि सगळ्या तिन्ही बीटमध्ये शिक्षकांचं एक उत्स्फूर्त सहभाग लाभला. याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि विशेषतः केंद्रीय ग्रामस्थांचाही, कारण त्यांचा जो असणारा उत्स्फूर्त सहभाग हा अत्यंत विलक्षणीय होता, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
मी लक्ष्मण धोंडीबा काळे, शिक्षण विस्तार अधिकारी, बीट पाबळ. यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवांतर्गत बा बीटस्तरीय कला क्रीडा महोत्सव केंदूर या ठिकाणी संपन्न झाला. विविध शाळांनी, विविध अनेक विद्यार्थ्यांनी यामध्ये हिरिरीने भाग घेतला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या विविध गुणांना वाव देण्यासाठी हा कला क्रीडा महोत्सव अतिशय उपयुक्त आहे. विद्यार्थी अतिशय आनंदाने, उत्साहाने या महोत्सवामध्ये भाग घेतात आणि आपल्या विविध कला, विविध गुण, विविध खेळ या स्पर्धेमधून सादर करत असतात.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.